तस्मै श्रि ओं गुरवै नम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो जनेश्वरा गुरुर्साक्षात् जनार्दनस्वामी तस्मै श्रि ओं जनार्दनाय नमः तस्मै श्रि ओं शान्तिगिरिय नमो नमः ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिद्वन्द्वादीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वदी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं तं नमामि ॐ नमो जी जनार्दना नहि भव अभवभावना न देखुनी मी तूपणा नमन श्रीचरणा श्री सद्गुरुराया श्री जनार्दन स्वामींना नमस्कार असो हे सद्गुरु जनार्दन स्वामी तुमचे स्वरूप अनंत आहेत तुमच्या स्वरूपात अधिअंताची कल्पना देखील संभवत नाही अशा सद्गुरू श्रीचरणाला मी तूपनाचा भाव सोडून प्रेमाने नमस्कार वंदन करते નિષ્કામ કર્મયોગી શિવયોગી જગદગુરુ જગત વંદનીય જનાર્દન સ્વામી મોહનગિરીજી મહારાજ અર્થાત શ્રી બાબાજીના કૃપા આશીર્વાદાને વ બાબાજી ઉત્તરાધિકારી जगद्गुरू स्वामी शांतीगिरी बाबांच्या पावन व पवित्र सानिध्यात धामाच्या पवित्र प्रांगणामध्ये मातोश्री मासा माता व मातोश्री फुलामाता यांच्या पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्ताने आयोजित महिला सक्षमीकरणासाठीच्या ओम जगद्गुरू जनशांती धर्मसोहळ्यामध्ये अनुष्ठानासाठी सहभागी झालेल्या सर्व मातृपितृशक्तीस वंदन आपले सर्वांचे परमभाग्य आहेत की आपल्याला श्री बाबाजींसारखे सद्गुरू लाभले ज्यांनी समाजाच्या कल्याणाकरिता पाच दिव्य परंपरा सुरू केल्या श्री बाबाजींनी सर्वात पहिली परंपरा सुरू केली ती म्हणजे श्रमदान बाबाजी नेहमी म्हणायचे जो करेल श्रम दान त्यासी घडेल चारीधाम चारीधामाची यात्रा करून जे पुण्य मिळते ते पुण्य श्री बाबाजींनी श्रमदानामध्ये सांगितले म्हणून प्रत्येकाने दर महिन्याला एक दिवस आश्रमामध्ये श्रमदान करून आशीर्वाद प्राप्त करा श्री दुसरी परंपरा सुरू केली ती म्हणजे अनुष्ठान जप तप अनुष्ठान करीत ऋषी मुनी जन्म सर्वसामान्य जीवाचा उद्धार होण्याकरिता व जीवनाला दिशा मिळण्याकरिता श्री बाबाजींनी अनुष्ठान ही परंपरा सुरू केली परंपरा श्री बाबाजींनी सुरू केली ती म्हणजे गुरुकुल कारण आजचे बालक म्हणजेच उद्याचे राष्ट्रचालक या न्यायाने संस्कारक्षम विद्यार्थी घडवण्याकरिता श्री बाबाजींनी गुरुकुलची परंपरा सुरू केली श्री बाबाजींनी चौथी परंपरा सुरू केली ती म्हणजे गोसेवा म्हणतात ना ज्याच्या घरी गाय त्याच्या घरी विठ्ठलाचे व श्री बाबाजींचे पाय याप्रमाणे तेहतीस कोटी देवतांचे अधिष्ठान असलेल्या गोमातेचा गोमातेच्या सेवा करण्याचा संदेश श्री बाबाजींनी गोसेवा परंपरेच्या माध्यमातून आपल्या सर्वांना दिला श्री बाबाजींनी पाचवी परंपरा सुरू केली ती म्हणजे कृषी व ऋषी सेवा बाबाजींनी भूमातेच्या सेवेला आणि संत सेवेला विशेष प्राधान्य दिलं म्हणून श्री बाबाजींनी सुरू केलेल्या पाच परंपरांचा आपल्या जीवनामध्ये अनुकरण करून आपले जीवन कृथार्थ करावं श्री बाबाजी श्री बाबाजींनी श्री बाबाजी नेहमी सांगायचे ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला ज्याने ज्याने गुरु केला त्याचा जन्म सार्थक झाला म्हणून आपल्या जीवनामध्ये श्री बाबाजींसारखे गुरु आहेत म्हणून आपले जीवन सार्थक आहे श्रीनाथ आप बाबाजींच्या कार्यामध्ये बाबाजी आपल्याकडून अनेक प्रकारच्या सेवा करून घेत असतात सेवा का करायची तर सेवा केल्याने आपल्या जीवनामध्ये संतुष्टता आणि समाधान प्राप्त होते शिव नाथ महाराज सगळ्यात दारिद्र्य कोण आणि सगळ्यात संतुष्ट कोण याची व्याख्या करतात अध्याय क्रमांक एक एकोणावीस व क्रमांक पाचशे अठ्ठावन्न मध्ये सांगतात ऐक सा, दारिद्र्याचे लक्षण गाठी असता कोटी धन ज्याचे संतुष्ट नाही मन परमदरिद्री जाणं या नाव